नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. दरोडा मोक्याच्या गुन्ह्यातील परागंदा आरोपी व अट्टल दरोडेखोर यास केले जेरबंद. कुशल उर्फ विशाल आनंदराव काळे याच्या एरंडोली येथे मुसक्या आवळल्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित शिद यांनी गुन्हे प्रकटीकरण विभागाकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे व अंमलदारांचे पथक तयार करून कुशल उर्फ विशाल आनंदराव काळे याचा शोध घेऊन सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार एरंडोली येथे सापळा रचून कुशल उर्फ विशाल आनंदराव काळे याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. पोलीस निरीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस निरीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या आदेशानुसार मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित शिद, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, प्रवीण जाधव, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, उदय लवटे, विकास भोसले, वसंत कांबळे, सचिन जाधव, सागर कोरे तसेच होमगार्ड राकेश कुंभार यांच्या पथकाने ही कारवाई केली.